नमस्ते, गुड मॉर्निंग. एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मला ही नेट आणलेलं आहे, हे जाळी जे मला वरती कंपाऊंडच्या वरती लावायचे आहे, तर त्याच्यासाठी हे केबल टाईप पण आणलेले आहेत. तर ही बघा, इकडे ही जाळी मारली आहे, त्याच्यावरती हे ग्रीन नेट आणि वरती हे जाळं लावलेलं आहे. हे असं मला पूर्ण कंपाऊंडला करायचे आहे. माझ्याकडे थोडंसं होतं ते मी इकडे लावलेलं आहे. इथून इथून असं पूर्ण इथपर्यंत लावलेलं आहे, इथपर्यंत पूर्ण झालेलं आहे. आता हा इकडचा एरिया आहे तो बाकी आहे, इकडे लावायचा आहे. आता की दुकान बंद होतं त्याच्यामुळे हे काही नेट भेटत नव्हतं. आता काल घेऊन आला आहे मी, आता इकडे लावून घेतो. ही जाळी आहे, जास्त काही महाग नसते, 350 रुपये किलोने भेटते. आता ह्याची हाईट आहे 4 ते 3.5 ते 4 फूट असेल आणि लांबीला काही एवढं फिक्स नसते हे, कारण की हे कटिंग केलेलं असतं. आणि हे मेन म्हणजे नायलॉनचं आहे, ते धागा हा तुटत नाही आणि हे बरेच वर्ष टिकतो. कारण हे जे बोटवाले असतात, जे मावरं पकडायला जातात, त्यांचे हे आहे, ते जाडं त्यांचं आहे हे. आणि जेव्हा हे खराब होते, मध्ये मध्ये तुटून जाते, तेव्हा हे सेकंड हँडमध्ये विकतात आणि ते विकत घेऊन दुकानवाले आपल्या दुकानामध्ये विक्रीसाठी ठेवतात. म्हणजे हे मध्ये मध्ये फाटलेलं पण असते, पण ते काय एवढं चालते, कारण की मला वरती लावायचे आहे, कोंबड्या उडून जाऊ नये म्हणून. आता फक्त मी हे एवढंच नेट लावले, ही जाळी लावलेली आहे, तरीसुद्धा कोंबड्या काही उडून अजून परत गेल्या नाही वरती. पण बाय चान्स कधी गेल्या तर सांगता येत नाही. जेव्हा जास्त होतील तेव्हा मग उडून जाण्याची शक्यता जास्त असते, कारण की ते एकमेकावर हे चोच मारतात. आता सध्या तरी इकडेच फिरत आहेत, अजून परत काय उडून गेले नाही. पण पुढची तयारी म्हणून करून ठेवलेलं बरं असते. तर हा जो कोंबडा आहे माझ्याकडे, तो परवाच्या दिवशी अचानक आजारी पडलेला, कारण त्याच्या विष्ठेमध्ये प्रॉब्लेम झाले, कारण त्याच्या पोटात काहीतरी हे झालं असेल. तुम्हाला थोडं हे मागे दिसत असेल इकडे, याची जी विष्ठा होती ते पूर्णपणे वाईट होऊन गेलेली आणि ह्याने खाणंपिणं बंद केलेलं आहे, एकदम सुस्त होऊन बसायचा. पूर्णपणे हा सुस्तावलेला होता, कारण की अचानकपणे रात्री व्यवस्थित बसलेला आणि सकाळी उठून बघतो तर पूर्ण हे होऊन झालेले, कारण त्याला विष्ठेचा प्रॉब्लेम होता आणि विष्ठा एकदम वाईट झालेली होती. तर तेव्हा मी एक इलेक्ट्रल म्हणून पावडर आहे जी मेडिकलमध्ये भेटते, ते दाखवतो तुम्हाला पाकिट. आता मी ही इलेक्ट्रल पावडर आहे ORS, हे त्याला पाजलेलं होतं. हे संध्याकाळ दुपारी आणि संध्याकाळी मी त्याला दिलेलं होतं पिण्यासाठी. आणि दुसरं औषध अँटीबायोटिक म्हणून टेट्रासायक्लिन हायड्रोक्लोरिक पावडर आहे, ती दिलेली होती. आणि तो ती पण काही सकाळी दिलेली आणि एक नाही रात्री एक वेळेस दिलेली, असं 2 टाईम दिलेली. आणि हे पावडर पाजलेली होती, इलेक्ट्रॉल पावडर आहे. 1 लिटरमध्ये हे मिक्स करून कोंबड्यांना द्यायचे असते. आणि हे काही जास्त महाग नसते, हे 22-23 रुपयाला मेडिकलमध्ये भेटते कोणत्या पण. तर हे दिलेलं आणि एका दिवसात पूर्णपणे तो बरा झाला. आता हा बघा पूर्णपणे बरा झालेला आहे. आता व्यवस्थित खातो पितो आणि फिरतो पण. एका दिवसामध्ये हा रिकवर झालेला आहे. आता हा बघा कोंबडा आहे, हा अशा प्रकारे जेव्हा त्याला विष्ठेचा प्रॉब्लेम झालेला होता तेव्हा अशा प्रकारे फिरत होता. आज जसं आता या कंडिशनमध्ये ह्याने एकदम खाणंपिणं बंद केलेलं होतं, परंतु जेव्हा ते मी इलेक्ट्रॉल पावडर ORS म्हणून आहे ते आणि अँटीबायोटिक म्हणून औषध पाजलं तेव्हा हा एका दिवसात रिकवर झाला. तुम्हाला नक्की सांगतो की हे जर तुम्हाला तुमच्या फार्मवरती कोंबड्या असतील त्यांना हे मधून मधून देत गेलं तरी काही प्रॉब्लेम नसते, कारण की हे चांगलं असतं कोंबड्यांसाठी पण. बघा हे पण कोंबड्यांनी हळूहळू इकडे मध्ये फिरायला सुरुवात केलेली आहे. आता ह्यांना बाहेर काढायची गरज पडत नाही, हे आता आपोआप तेच निघतात बाहेर आणि मस्त फिरतात. अजून थोडं शेडच्या बाहेर जायला घाबरतात, थोडा वेळ जातात आणि परत मध्ये येतात. दुसरी कोंबडी अशी हे आता हे बघा ही कोंबडी आली म्हणून हे परत मध्ये पडून गेले हे इकडे. आणि हे इथं एक अजून कोंबडीने पिल्लं काढलेली आहेत, बघा 6 पिल्लं काढलेली आहेत. तर हे बघा मी अशा प्रकारे हे झाडं लावलेलं आहे. आता हे असं वाकडं तिकडं आहे कारण की हे जेव्हा कापलेलं असतं तेव्हा एक लेवलने कापलेलं नसतं, ही कटिंग केलेली असते ती त्यांनी, म्हणून हे काही ठिकाणी खाली काही ठिकाणी वर असं होते, कारण की टाईट केल्यावर हे एका बाजूने खाली होऊन जाते.
आता एवढी आहे तरी बस झाली, कारण की कोंबड्या तर काय वरतून उडून अजूनपर्यंत जात नाही. बाय चान्स गेला तर एवढी बस होईल. आणि इकडनं हे झाडं वगैरे आहे तर इकडनं तर उडण्याची शक्यता कमी आहे. फक्त इकडनं मोकळं आहे, हे इकडनं उडू शकतात, पण अजूनपर्यंत कधी उडाल्या नाही म्हणून एवढी पण बस होऊन जाईल. कारण की ह्या फिरण्यासाठी त्यांना एरिया खूप मोठा झाला आहे आता. हा इकडनं एवढा आहे, हा एरिया आहे, हा पूर्ण इथपर्यंत आहे, हा एरिया झाला. अजून इकडे पण जागा भरपूर आहे. ही बघा, इकडे पण अजून जागा भरपूर आहे, म्हणून ह्यांच्यासाठी ही जागा खूप झाली फिरण्यासाठी, म्हणून काही जास्त उडून जाण्याची शक्यता नाही मिळत. की मी ही जाळी लावलेली आहे त्याच्यावरूनच पण कधी उडून नाही गेले. आता हे कोंबडे बघा, हे सगळे हे ह्याच्यातच फिरत आहेत. हे बघा इकडे सगळे इकडेच आहेत आता. आणि हे पिल्लू जे आतमध्ये होते ते पण बाहेर एक काढलेलं, तर मस्त फिरते. हे पण थोडं घाबरते पण व्यवस्थित फिरते. इकडे एक, तिकडे पण एक आहे, ह्या कोपऱ्यात आहे, हे पण त्यातलंच आहे, ते पण मस्तपैकी फिरत आहे आता. असे हळूहळू निघायला लागलेत आता हे, त्यांना बाहेर काढायची गरज नाही पडत. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.